चिपळूण कराड मार्गावरील कुंभार्ली घाटात मुख्य रस्त्याला तडे गेल्याचं उघडकीस आलंय. रस्ता खचण्याची भीती त्यामुळे व्यक्त केली जाते. कुंभार्ली पोलीस चेक पोस्ट पासून काही अंतरावर नव्यानं बांधलेल्या संरक्षक भिंतींच्या बाजूला हे तडे पडलेत. या ठिकाणी पावसाचं पाणी साचल्याने रस्त्याखालील माती खचल्याची शक्यता असून भविष्यात हा भाग पूर्णपणे कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. या घटनेमुळे घाटमार्गावरील वाहतुकीस धोका निर्माण झालाय. सध्या तरी रस्ता वाहतुकीस खुला ठेवण्यात आला असला तरी पुढील पावसामुळे परिस्थिती बिकट होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यामुळे प्रशासन सतर्क झालं असून रस्त्याची पाहणी करून पुढील उपाययोजनांची आखणी केली जाते. दरम्यान घाटमाथ्यावर घन धुक्याचं वातावरण निर्माण झालंय. यामुळे दृश्यमानता कमी झाली आहे. वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. वाहनांचे हेडलाईट चालू असतानाही समोरील रस्ता स्पष्ट न दिसल्याने अपघाताचा धोका निर्माण झालाय. सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक पोलीस आणि आपत्कालीन यंत्रणा सतर्क असून स्थानिक प्रशासनानं नागरिकांना या मार्गावरून प्रवास करताना अत्यंत सावध राहण्याचं आवाहन केलंय. आवश्यकता नसल्यास प्रवास टाळण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, चिपळूण.